खेड सायकलिंग क्लब व खेड जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी खेड येथील श्री सिद्धिविनायक मंदिर ते खेड ते खारी माळीवाडी या दरम्यान सुमारे पाच किलोमीटर अंतराची सायकल रॅली काढण्यात आली आहे. सदर रॅलीसाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर रामदास महाजन तसेच K G P A project chairman doctor Prasanna Bal, K C सीचे अध्यक्ष विनायक वैद्य, खेडचे पोलीस निरीक्षक नितीन भोयर तसेच सुमारे पन्नास सायकलस्वार, शालेय विद्यार्थी, पालक तसेच डॉक्टर असोसिएशनचे सभासद, के सी सीचे सभासद, सायकलप्रेमी यावेळेला सहभागी होते. रॅलीनंतर प्रमुख पाहुणे डॉक्टर महाजन यांच्याकडून सायकल देखभाल, दुरुस्ती, भ्रमंती, पर्यटन व निसर्ग संवर्धन यावरती प्रबोधन करण्यात आलं. त्यानंतर के सी सीचे अध्यक्ष विनायक वैद्य व डॉक्टर श्याम गिल्डा यांच्याकडून आभार देखील मानण्यात आले. वैद्य सर यांच्याकडून सायकल वापरासोबत प्लास्टिक कचरा निर्मूलन व साक्षरता यावर प्रबोधन देखील करण्यात आलं.
पण आपण कचरा साक्षर नाही, दुर्दैवाने सत्य आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये निर्माण होणारा कचरा हा डिग्रेड होत नाही आणि तो एक मोठी समस्येचा डोंगर तयार होतोय. तर त्यासाठी आपण आपल्यापर्यंत काम करायचा प्रयत्न करतोय. तर आम्ही आत्तापर्यंत इथे बऱ्याच आसपासच्या टेकड्यांवरती गेले, प्रत्येक रविवारी काम केले. तर ज्यांना कुणाला ह्याला सहभागी व्हायचंय त्यांनी होऊ शकता. तुमच्या घरात निर्माण होणारं प्लास्टिक सुद्धा रिसायकलिंगला पाठवता येतं, जर का ते कोरड्या स्वरूपात एकत्र करून ठेवलं तर. आणि तुम्ही जर का असं केलं तर आम्हाला कळवा, आम्ही तुमच्याकडे माणूस पाठवतो, रिसायकलिंगला पाठवायची व्यवस्था करेल. सायकल चालवायचा प्रयत्न करा. धन्यवाद.